नमस्कार मंडळी. मंडळी, आमचं आता जेवण खाऊन सगळं झालं हे आजच्या पुरतं. आणि आता आमचं ठरलं की कुठल्या तरी मार्केटला जायचं. त्यात जोशनाने अजून आम्हाला भर टाकली, तिकडे
जांभळीला जा म्हणून.
जांभळीला जा, हे आणा ते आणा, माहिती काहीच नाही मिळत. पण असे ती स्वतः येत नाही, हा स्वतः घरी चालली, तिचं काम आहे.
त्यांना काम आहे, हा काम आहे ना म्हणून.
पण ती सांगते मी नाही येत, पण तुम्ही जा. तर आम्ही आता शोधत शोधत चालल्यात.
मग मी यांना तयार केलं, म्हटलं चला मी हाय बसून काय करायचं, जाऊन येऊया बघूया तर.
हा, दोघी पण
या मला
हा हा चला जाऊया.
विहीनबाई जमलेले आहेत. हा,
त्यांनी आम्हाला सांगितलं, फक्त ऍड्रेस दाखवला, म्हटलं चला जाऊया.
हा दाखवला.
सबुरी यांना जांभळीवरून चालत यायला सांगू दोघींना.
मग त्या जाणार नाही पुन्हा उद्या.
पुन्हा पुढल्या वेळेला मग जाणार आहे की नाही?
हा
तिला अर्जंट काम आहे तिच्या घरी, असू दे, तिने आम्हाला ॲड्रेस दिलाय, त्याच्यावर जाऊ.
हा,
हारल्या तर संपता,
नाही नाही शोध नाही मिळालं तर शोधत शोधत जाऊ ना घरी येऊ पुन्हा.
काय येऊ घरी येऊ.
हारल्या तर शोधत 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 सकाळपर्यंत
एक काम करा, तुम्ही दोघी चालतच निघा तिथून डायरेक्ट.
नको नको.
मग हा बटवा पण घे, हा बटवा घेऊन जा.
नाही मला. हा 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 बटवा केली का?
हा, हो, केलं केलं, दुरुस्त करून दिलं बघ तुला.
वा वा वा, मस्त मस्त मस्त.
हम्म.
तर आम्ही आता चालल्यात फिनेल, डेटॉल, अजून काय
कम्फर्ट
घरगुती सगळ्या वस्तू,
घरगुती कम्फर्ट,
कम्फर्ट.
कम्फर्ट, विम लिक्विड सगळं लूज मध्ये मिळतं.
असं काय काय उत हा अगरबत्ती ती मिळालीच तर अगरबत्ती नाही.
हा,
अगरबत्तीचं ठिकाण आता आम्ही शोधू.
हा शोधू, शोधा म्हणजे सापडेल, तर ते शोधू. आणि काय अजून काय मिळते? मला छत्री पण बघायची आहे.
मग बघ ना, तिथे तर छान उलट मिळेल मार्केटमध्ये.
कसं असं
तुला घेऊ?
नको.
तू का भिजत जाणार आहे?
नाही, छत्री आहे तशी आहे.
आहे तिच्याकडे, माझ्याकडे पण आहे, पण घेऊया एक.
आहे तुम्हाला?
तिला सांगते तू घे ना एक.
शॉपिंगला चालले तर घेऊया ना एक, आपल्याला काय.
नाही चांगली मावशी बोलल्या त्या, त्या
म्हणून ती गिराईक
आता मावशी बघ,
मावशी काय बोलल्या
शोधते तुला घेऊ का म्हणजे म्हणजे तुझी तरी आणते.
आता बघ, अरे हे ठाणेकर आहेत, त्यांना गल्ली न गल्ली माहिती आहे, ती बरोबर सांगते.
आता कसं, आणि त्यांनी काय सांगितलं शिवून मिळतात म्हटल्यावर ती चांगली असणार ना, वाऱ्या पावसाने अशी उलटणार वगैरे नाही.
हो, शिवलेले असतात. हम्म. तुम्हाला असं किमतीमध्ये वाटेल बाबा ही महाग आहे, पण तीन ते चार वर्ष. तर माझी आता छत्री बाहेर मी ठेवली, ओली होती म्हणून.
होय ना? हा
किती आता हे चौथं वर्ष चालू आहे, काहीही नाही.
हा ना.
एक मिनिट हा, मी दाखवते. बॉबी छत्री
आई खरंच ग.
बॉबी छत्री, ते गोळे आहेत ना.
मी कितीला घेतली मला आता आठवत नाही ग. चार वर्ष झाली, आता हे चौथं वर्ष.
तर मी आता इथे छत्री घ्यायला आली आहे. माझ्याकडे छत्री नाही मिळत पालघरला नेण्यासाठी. आता म्हटलं छत्री घेते आणि कशी घेतली ते मग घरी जाऊन दाखवते तुम्हाला. चला.
ही बघा पिंक कलर आहे.
जुना टाईप वाटते ती.
हा कलर एकदम जुनाट वाटतो तो.
हा नाही आवडला तुम्हाला? हा मस्त वाटतो कलर ना.
हा पण छान आहे. हा मग घ्या हाच, हाच घ्या,
हां मस्त वाटला कलर हा.
घ्या तिकडे काउंटरला जाऊन
माझा छत्रीचा कलर आवडला का तुम्हाला मंडळी? बघा बरं, छान आहे ना? मला तर बघितल्या क्षणी आवडला. तर आता हीच घेते मी छत्री. पालघरसाठी घेतली मी, कुठे जायला लागते ना मला म्हणून.
या इकडे.
बेडशीट बघतात
कशी सिंगल बेड?
जोडी आहे ताई, साडेतीनशे ला दोन आहे.
डबल का सिंगल?
दोन आहे जोडी आहे.
मला आमच्या सिंगल आहे ना.
हा तुमचं सिंगल.
हा.
हा सात.
सातशेला चार चादरी घेतल्या.
हा
आता तुम्ही सांगा आम्हाला परवडल्या की नाही त्या.
परवडल्या की नाही ते तुम्ही सांगा.
डबल बेडचं घेतलाय.
डबल बेड सारखी आहे, अगदी मोठी आहे चादर.
आणि छान आहेत
डबल बेड घेतलाय चार.
चादर हे बघा. कैसा?
साठ रुपये किलो है, साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. ये कितना है?
एक किलो.
कपड्याची पावडर और डेटॉल.
पावडर. मी
डेटॉल
तर मंडळी हे सगळं मी लिक्विड सुट्ट्यामध्ये घेतलेलं आहे होलसेलच्या भावानी.
तीन सौ साठ बराबर ना?
अशा प्रकारे आम्ही हे सगळं लिक्विड घेतलेलं आहे. दोन तीन महिने पुरेल ना, असू दे ना मग.
बघूया, चांगले चांगले असतील तर घेता येईल.
हां हां चांगलं जर असलं तर पुन्हा येईन. ओ भाऊ.
चांगला है, कुछ कंप्लेंट नहीं आएगा.
हां नाही ना.
नहीं.
हां मी आता हे पालघरला घेऊन जाणार आहे हो.
अगरबत्ती भी है क्या?
अगरबत्ती पण आहे. तर मंडळी आता फिरून फिरून थकले, जास्त काही खरेदी नाही केली, तहान लागलेली भरपूर.
तहान लागली
तर म्हटलं सगळ्यांना विचारलं काय खातात, ते हे दोघं सांगतात आम्हाला आईस्क्रीम पाहिजे. म्हटलं मला लस्सी पाहिजे.
तर लस्सी येते.
आता ह्यांचं झालं घेऊन, माझी लस्सी येते आता. आता लस्सी खाऊन आणि मग घरचा रस्ता पकडूया, मग घरीच भेटू आपण. तर मंडळी आम्ही स्वस्त आणि मस्त शॉपिंग करायला आल्यात. बघ समोरी.
आणि मी मी असा विचार करते, अशी छोटीशी पिशवी आणाले, तुम्ही अख्खं दुकानाच आणलंय का काय तुम्हाला?
हा हे बघ ना, भांडी घासायचं, हे भांडी घासायचं आहे,
हे एवढं
कम्फर्ट
पाच पाच लिटरचं आणलं वाटतं सगळं.
ए कम्फर्ट आणि ए लादी पुसायचं
लादी पुसायचं, लादी पुसायचं, डेटॉल
डेटॉल.
डेटॉल, हे प्रथासाठी आणले.
हा, डिटर्जंट की हा हा ओके.
आणून बघितल्या, बघूया कशा. एक इथे भरून ठेवते, लागते ना कपडे धुवायला, आणि एक घरी नेऊन बघते.
हा,
अगं हे तवा घासायला.
तुम्ही अख्खीच शॉपिंग करून आणलं सगळं, क्लिनिंगचं सगळं दुकानातलं उचलून आणलं.
अरे कुठे मला शुक्रवारच्या बाजारात दिसत नाही पालघरला.
असतात
हा,
हा आज नेमका समोरच दिसला, म्हटलं
जाऊन विचारायचं.
बरं झालं मग तुम्हाला
काकीला पण परवडलं.
नेऊ दे मला. म्हटलं तुला हवा आहे तुझ्याकडे आहे ना, नाही तर मग घेऊन जा.
घ्यायला झालं. हा, नाही आहे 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 नाही नाही आहे आहे.
दोन आणल्यात. आणि ह्या अगरबत्त्या आता एक इथल्यासाठी ठेवायची आहे बाप्पाला आणि दोन मी पालघरला नेणार आहे.
अगरबत्त्या.
आणि मेन म्हणजे एक बघ शॉपिंग केलंय मी, बघ
आवाज नाही.
छत्री आणली?
आणली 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 आणली. बघ कलर कसा आहे तो सांग.
अरे वा, आई कलर पण मस्त घेतला एकदम. वा वा, कलर छान आहे एकदम, मस्त आहे कलर.
शुभमने केली चॉईस, आवडली ना?
मस्तच आहे, मोठी पण आहे ना, लहान नाही आहे.
मोठी आहे ना, साधी दाखवते ना मग.
बापरे, मस्त. तुमची म्हणजे ठाण्याचा शुक्रवार बाजार शोधला का काय तुम्ही इकडे?
शुक्रवार बाजार शोधला.
स्वस्त आणि मस्त. तर काय गरिबांनीच करावी, श्रीमंतांनीच करावी आणि गरिबांनीच करावी असं थोडंच आहे.
बरोबर.
मग मग ह्यातूनच आपण पुढे निघालेले
सगळ्यांनी करावी, सगळ्यांनी बघायला पाहिजे.
हो हो,
आहेत.
हो मग,
हा
बरोबर
हो ना,
एवढा माज ना गरिष्ठपणा कशाला पाहिजे तो.
तेच ना.
बरोबर.
आधी आपण
मला तर मी शुक्रवारच्या बाजारात गेली तर पाच रुपयाच्या वस्तूपासून घेते. मंडळी सगळे माझी बघतायत.
<chuckles>
काही पण माझ्या पोरींना पण काय पण घेते मी, काही हो, ओवीला प्रथाला काय पण घेत असते मी.
हा ना?
त्याला काय होते, ते कपडे नाही का फाटत नाही ते कपडे, इतके छान छान असतात.
हो, बरोबर आहे. नाही नाही, टिकतात त्या वस्तू, टिकतात.
हो मी घेते.
बरोबर.
शुक्रवारी गेले का माझं लक्ष पळ्यांवर, चमच्यांवर, पोरींच्या
माझ्या
<laughs> सेम मम्मी पण तेच शोधायला जाते शुक्रवारच्या बाजारात.
वस्तांवर. हा मग की नाही, मग यांचं लक्ष कसं असते, इथे चप्पल कशी बरं मिळेल या
किती छान छान
चप्पल,
दुकानात,
पुणे तवे.
ड्रेस, टॉप.
तिथे ते ड्रेस कसा मिळेल बरं या दुकानात, असं लक्ष असते.
आणि आपण त्या चिकन करणार आहेत केळीच्या पानाचं, त्याचं
केळीच्या पानाचं.
के केळीच्या पानाचं चिकन
शूटिंग आहे ना.
हो हो हो.
आणि डाळ करूया, वालाची भाजी करूया, म्हणजे आम्हाला संध्याकाळला पण होऊन जाईल.
बरोबर.
ही आहे ना संध्याकाळी.
हो.
हां, महिला संध्याकाळला पण होऊन जाईल ना असं, बरोबर.
चालेल. ठीक आहे.
तर आता आपण उद्या भेटूया.
त्यांना
हो.
आज म्हटलं घरातच आहे तर केळीच्या पाण्यातलं चिकन करणार आहे, तर म्हटलं करतेच आहे तर तुम्ही पण बघा. तर आता पहिल्यांदा आपण चिकनला लसूण आल्याची पेस्ट लावून ठेवूया आणि पाच मिनटं गप्पा मारूया. तर चला आता आपण केळीच्या पाण्याला चिकनला आल्या लसूण लावून ठेवूया.
आलं लसूण
तर चला किचनमध्ये चला. तर मंडळी हे चिकन आहे, पाव किलोपेक्षा जास्त आहे आणि नरम नरम पीस सगळे आणलेले आहेत. आता धुवून पण ठेवलेले आहे व्यवस्थित. आता आपण त्याला काय करूया, आलं लसूणची पेस्ट लावून ठेवूया फक्त पाच मिनटं. हे बघा, हे आलं लसूण आहे, घरीच बनवलेलं आहे, का विकत आलं लसूण आणलेलं नाही मिळत आणि भरपूर असं घेतलेलं आहे. त्याच्यावरच टेस्ट येते ना. आपण जरी चिकन सुकं चिकन करायला लावलं तरी पण आला लसूणच लागते ना. मग तशाच पद्धतीने हे टाकून घ्यायचं, म्हणजे असं लावून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा असं छान असं लावून ठेवायचं फक्त पाच ते सात मिनटं. आता हे बऱ्यापैकी लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आलं आणि लसूण घेतलेलं आहे, ते आता आपण पाच ते सात मिनटं असं ठेवूया. आणि त्याला मी काय करणार आहे, फक्त आपला हा बघा मसाला टाकणार आहे, हळद, मीठ, गोडे तेल आणि थोडा गरम मसाला, थोडा बारीक कांदा घेतला आहे कापून, कोथिंबीर आणि अर्ध लिंबू. तर आता आपण फक्त पाच सात मिनटं ठेवूया असंच. तर हे बघा मी आज काय जेवण केलेलं आहे, आहे भात, हे आहे हे वरण, भरपूर केले, तुरीची मुगाची डाळ मिक्स आहे असं वरण केलेलं आहे, आणि ही आहे वालाची भाजी, बघू शकता तुम्ही.
डाळ.
आणि केळीच्या पानातलं कढईत केलेलं चिकन, म्हणजे मी कढईत ठेवणार आहे ते आता कसं क-, ठेवणार आहे, काय करणार आहे तुम्ही बघतीलच. तर आता आपण हे पाच ते सात मिनटं असंच ठेवूया आणि तिकडे गप्पा मारूया.
हम्म.
चला तर आता पाच मिनटं बसतो आम्ही, आला लसूण लावून ठेवला आणि बसली.
ठेवलं.
आणि काय माहिती आहे का, ह्या मावशी आहेत ते चिकन खात नाही, मग त्यांना वालाची भाजी, वरण, हां तिखट डाळ केली आहे आणि भात.
चिकन खात तिखट डाळ भात
चिकन बाकी सगळी मंडळी आहेत ना ती खाऊ आम्ही, पण ह्या खात नाही.
ठीक आहे. <laughs> खात नाही.
तर म्हटलं आज केळीच्या पानातलंच करूया. के आणि दाखवलं पण नाही मी, पालघरला पण नाही तुम्हाला कधी दाखवलं. तर म्हटलं करते आहे तर तुम्ही पण बघा. केळीचं पान मिळालं मेन म्हणजे ठाण्यामध्ये. तर काल मंडळी आम्ही, मी आणि ओवीची आजी दोघीजणी माझी बहीण आहे ना, मोठ्या बाबांची मुलगी, तिच्या घरी गेले होते जेवायला. ती ऐकतच नाही, मग ती गाडी घेऊन आली आणि आम्हाला घेऊनच गेली. मग तिच्याकडे गेले, जेवले खावले. मग माझ्या काकांच्या मुलीकडे गेली, तिचीच आईकडे, तिच्याच आईकडे गेली. मग तिथे गेली, असं करून आम्हाला अकरा वाजले रात्री यायला. आणि मग ती काय ती सोडते का, मग गप्पा गोष्टी सगळं होईपर्यंत पावणे अकरा झाले ना आपल्याला यायला, पावणे अकरा झाले.
पावणे अकरा, पावणे अकरा झाले.
आणि बघा ना, तिने साडी तिला सांगितलं, अगं कशाला आम्हाला साड्या, तरी दोघींना दोन साड्या दिल्या. हे बघा, हां, बहिणीच्या मुलीने, म्हणजे माझ्या मोठ्या बाबांची मुलगी आहे ना, तिची तिच्या मुलीने दिली.
बहिणीच्या मुलीने, तिच्या मु तिच्या मुलीने.
ही बघा, अशा साड्या दिल्या आणि खूप छान आहेत. हे बघा, सुंदर आहे, ठाण्यामधलीच आहे, भारी आहेत.
हे बघा, हा कलर मला दिला.
आणि त्या मावशीला दिली एक. सुंदर दोन्ही कलर आहेत आणि नरम आहेत ना, एकदम नरम आहे.
हो.
दोन्ही कलर सुंदर आहेत एकदम.
हो, दोन्ही कलर छान.
रात्री नव्हते एवढे काय वाटत, पण आता बघा किती छान वाटतात ना दोन्ही.
हां, दिवसामध्ये
आता आपण आपले पाच सात मिनटं झालेली आहेत, दहा मिनटं.
आणि
आता आपण पानातल्या चिकनकडे बघूया. चला, पानातलं पानातलं केळीच्या पानातलं चिकन.
पानातलं.
दहा पंधरा मिनटं झालेली आहेत, असं पाणी वळलेलं आहे लसूण आल्याच्या पेस्टला. तर आता आपण काय करूया, केळीच्या पानात आधीच आपल्याला थोडंसं हातावर तेल घ्यायला लागतं. तसं काही करपणार नाही ते, पण असं जरासं असं लावून ठेवायचं. आणि स्वच्छ धुलेलं आहे हा केळीचं पान. आणि त्याच्यावर आता आपल्याला असं चिकन सोडाय टाकायचं आहे. हे बघा, ह्या लसूण आल्याला जास्त टेस्ट असते, म्हणून लसूण आलं पहिलं पाहिजे. हे असं घेतलं. त्याच्यानंतर आपण हा कांदा घेतला ना, तो पण त्यात छान शिजून जाणार हा पानात. कोथिंबीर, हा मसाला आहे आपला. थोडं तिखटच झणझणीतच करते. नवीन आहे ना तो मसाला, थोडं भीती पण वाटते टाकायला, पण कुणाला तिखट आवडते, कुणाला असं मुळं मुळं आवडते. हळद टाकली, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि एक अर्धा लिंबू पिळायचं हा मंडळी. लिंबाने कशी चव येते. सगळं व्यवस्थित टाकलं ना का छान होते. आता आपल्याला असं व्यवस्थित कालवायचं आहे, ते पानावरच कालवायचं. असं तेल टाकायचं आणि मग तेलात चांगलं मस्त मुरवायचं, ते कालवून घ्यायचं.
हे काय नवीन आहे?
खायचं आहे त्यासाठी आधी मदत करावी लागेल मला. तर आता ह्या इकडनं पकड असं असं, आणि इकडनं पण पकड असं, आणि इथून पण पकड असं, शाबास. इकडनं पण पकड असं. आणि एकदा हे अजून जाड पान पाहिजे ना, ह्याच्यात घे.
आता उलटा टाकतो, उलटा टाकू ना?
हां हां, उलटाच उलटाच. आणि असं, आणि तो घे. हां, आता घे, तुला जेवढं बांधता येईल घट्ट तेवढं बांध. मी पकडते ना, फक्त बांधायचं काम कर. हां, गाठ मार आणि माशी घे.
जा.
आता ही कढई घेतलाय मी, पालघरवरूनच आणलेली आहे, वजनदार कढई आहे. आता हे कढई घ्यायची आणि त्याच्यात हे असंच ठेवायचं. असं जरा भांडी कमी पडतात करायला तर सगळं वाटते. आणि ह्याच्यावर असं फिट्ट झाकण ठेवायचं, मंद आगेवर ठेवायचं ते. एक एक साईड शिजायला कमीत कमी पंधरा मिनटं लागतील, दुसरी साईड शिजायला कमीत कमी पंधरा मिनटं लागतील, म्हणजे अर्धा पाऊण तास त्याला जातो. थोडा वेळ आता गॅस आपण फास्ट ठेवायचा आणि नंतर बारीक गॅस करून ठेवायचा. तर आता आपण कढई आपली तापलेली आहे, आता गॅस आपण बारीक ठेवूया आणि चला बसूया पंधरा मिनटं. आणि मंडळी कोण आले दाखवते तुम्हाला, छेडाभाऊ बघा.
नमस्कार, हाय.
<laughs> छेडाभाऊ आला. रोहनची भरपूर आठवण येते, <laughs> आईला भेटायला आला.
तर आईला भेटायला आलो. कुठे गेलाय? आलेलो ठाण्याला कामासाठी, तर आईला भेटायला आलो.
हा मग आता डाळ भात भाजी झालेली आहे शाकाहारी.
आत्ता काही मी दोन वाजता जेवणार. काय म्हणता बाकी, मजेत आहे का? जोरात चालली ट्रिप?
हो, मस्त मजेत चाललंय, जोरदार.
काल बघितलं वेनिसचे वगैरे बघितले तुमचे शूट, मस्त झालंय.
हे बघा, युरोप ट्रिप एवढी सक्सेसफुल झाली ना आपली.
लगेच दुसरी लॉन्च झाली ना?
हो, ऑक्टोबरला आहे. एप्रिल, मे, जून तिन्ही महिन्यात एक एक टाकणार आहे चर्च.
अरे वा वा वा, व्हेरी गुड, जबरदस्त.
असं हे बघा, आता असं ठेवायचं, पुन्हा असं पंधरा मिनटं ठेवून द्यायचं. वाफेवरच होऊन जाते ना ते. आपण ना आता हे नको ठेवायला, आपण ताट ठेवू त्याच्यावर, ताटच ठेवू आपण, म्हणजे नो प्रॉब्लेम. हां आता बरोबर आहे. आता पुन्हा आपण असेच मंद आगेवर पंधरा मिनटं ठेवूया आणि परत उलटं करूया. असं दोन तीन वेळा उलट सुलट केलं का अगदी छान शिजेल, करपणार पण नाही आणि सुंदर होऊन जाईल. झाल्यानंतर दाखवतेच मी तुम्हाला. अजून आपल्याला एकदा दोनदा पलटं करावं लागेल. आता आपल्याला पलटी मारताना ते पान फाटेल जरासं. हां हे बघा, आता एकदा जरासं ठेवूया आणि हे पाण्यावरच शिजते. हा, ह्याचं ताटातलं पाणी पडते ना त्याच्यावरच शिजते ते. आता आपण आता थोडं हे उघडलंय ना, असं बघून घ्या, बघ साफ शिजलं बघू शकतो तू असं. आता परत एकदा पलटी मारूया. झालंय ते, पलटी मारायची पण गरज नाही. आणि बंद करून ठेवू, जरा थंड झालं पाहिजे ना. हे बघा, आता हे असं ठेवूया आपण आणि हे बंद करूया. आणि ह्या गरम आहे ना तोपर्यंत मागचा भाग कुठे राहिला असेल शिजायचं तर शिजून जाईल. आणि पाच मिनिटात जरा थंड झालं का आपण पुन्हा उघडून बघूया कशा प्रकारे चिकन झालंय ते. हे बघ सुनील, हे बघ, आम्ही जांभळी नाक्याला गेलेले आहे.
हे बघ,
दोन आहे त्या, आज पकडा तिकडनं पकडा, साडेतीनशेला दोन.
दोन आहेत या, साडेतीनशेला दोन. म्हणजे ही ही बघ, हे पकडा ना.
हा आता माझी कापायची आहे ती.
हा,
पावणे दोनशेला ही एक.
एक पावणे दोनशेला मंडळी, पावणे दोनशेला एक ही आहे.
हा
आणि किती मोठी आहे ती तुम्ही बघू शकता.
बघ.
मोठ्या बेडची पण आहे, माझ्या रोहनच्या बेडला पण होऊन जाईल.
होय ना.
हो, हे बघ शुभम, हा कलर आहे. सुनील, हा कलर किती पण मस्त आहे.
हा कलर घेतला मी ओवीच्या आवडीचा.
ओवीला पिंक कलर आवडतो ना.
ओ मी काही घेतलं ना की ती मला सांगणार, आजी तू पिंक कलर का नाही घेतला?
हा, एकाचे पाचशे सांगितलेले. मग नको नको करता मागे फिरले ना, म्हटलं नाही बाबा, तर मग तिने परत साडेतीनशेला सांगितलं.
साडेतीनशेला दे. मी सातशेला चार घेतले.
हां, सातशेला चार झाल्या. मी तर जामच खरेदी केलं ठाण्यावरून. काय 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 काय, प्रथाला कपडे, ओवीला कपडे, अजून हे सगळं पावसाळ्याचं लिक्विड कपड्याला लावायचं, सगळं सगळं सगळंच घेतलं. कमी होतं चादरी आणल्या. तर मंडळी आता आपण चिकन बघू,
चला चिकन.
थंड झालं आहे का बघूया आणि नंतर सावकाश जेवूया.
हम्म.
जेवायचं टाईम झालं नाही अजून, साडेबाराच झाल्यात. चला आता चिकन बघूया. चला आता हे असं ह्याच्यात काढूया आपण. असं हे बघा आता किती छान झालं आहे बघा, तुम्ही बघू शकता. दोन तुकडे होतात फटकन. तर असं झालेलं आहे आपलं चिकन. आता एक दीड वाजता आम्ही जेवू तेव्हा दाखवू, कारण आता भरपूर गरम आहे, हात पण मी लावू शकत नाही. तर आता असंच ठेवते जरा हवेवर, पंख्यावर असंच ठेवून देते. तुम्ही आता सांगतील पण किती कसं शिजलंय बघा तुम्ही आता. हे बघा, हे बघ सबुरी,
चांगलं शिजलं.
वा, एकदम मस्त सॉफ्ट झालं एकदम.
एकदम एकदम. हां, आणि आता खाऊन पण बघायचं आहे.
हो हो
डाळ भरपूर दे त्यांना,
हो.
बस बस.
एक पळी एक पळी बस.
बस. वा वा वा.
काय लागेल ते सांगा. आणि फक्त डाळ भाजी कशी झाली ती फक्त मला एक काय.
हो.
हो.
चिकन कसं आहे,
मी सर्वात पहिलं चिकनच टेस्ट केलेलं. आता पुन्हा करते. एवढं सॉफ्ट झालं आणि एवढं छान झालं ना, मस्त झालं एकदम.
शिजलंय व्यवस्थित ना?
एकदम असं सॉफ्ट नरम नरम झालं एकदम ज्युसी.
म्हणजे जमलं जमलं, केळीच्या पानातलं चिकन मला जमलं.
एक नंबर झालं. मस्त.
आता मी काय स्वत स्वतःचं कौतुक नाही करत, सबुरीने सांगितलं तुम्हाला चांगलं झालंय, तसंच तुम्ही पण करून बघा केळीच्या पानातलं.
छान छान. नाही, मला खरंच आवडलं, मस्त. हो. फक्त तिखट डाळ भात आणि हे चिकन असेल तरी एकदम एक नंबर बेत होऊन जाईल, हा ना.
हां बस भेटू. हो हो, शिजलंय ना व्यवस्थित?
<laughs> मस्त झालं हो.
शिजलंय ना?
शिजलंय शिजलंय.
घ्या रे पोरांनो, हाय योग सुम सुमी आपला सुनील जेवू व्यवस्थित. हां चला आम्ही जेवतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. तर मंडळी, ओवीची आजी गेली, सबुरी गेली, आता मी एकटीच राहिली आणि आम्ही सगळी पोरं आहोत. तर केळीतल्या पाण्याचं चिकन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा, आणि डाळ आणि वालाची भाजी ही ही कशी वाटली ते सांगा. ते काय तुम्हाला मी बनवताना नाही दाखवलं, पण कशी वाटली तेही सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मंडळी बाय बाय.